गेली अठ्ठावन्न वर्ष लागू असलेला एक निरर्थक बंदी आदेश केंद्र सरकारने नुकताच रद्द केला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारच्या सेवेत असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्यत्व घेण्यावर तत्कालीन पंतप्रधान पंडित JawaharlalNehru यांनी बंदी घातली होती. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना या संघटनेशी संबंध ठेवण्यास बंदी घालणारा आदेश लागू करण्यात आला. आता केंद्रातील NarendraModi यांच्या सरकारने तो आदेश नुकताच रद्द केलाय. या निर्णयाने मात्र अनेकांचा जळफळाट होताना दिसतोय. काय होता तो निर्णय, या निर्णयाने विरोधकांना पोटशूळ का उठतंय जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, अनेक लष्करी अधिकारी आणि समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवर या व्यक्तींनी संघाच्या विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला आणि संघाला नेहमीच पाठिंबा देत त्याचं कौतुकही केलंय. बंदी उठवण्याचा सरकारचा हा निर्णय हा योग्यच आहे. दोन हजारमध्ये संघाचे तत्कालीन सरसंघचालक प्रोफेसर राजेंद्र सिंग यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना संघाच्या कार्यात सहभागी होण्यापासून बंदी किंवा काढून टाकण्याच्या प्रक्रियेत हस्तक्षेप न करता निर्णय हा सरकारवर सोपवला होता. यापूर्वी गुजरातने या दिशेने पावलं टाकली होती. नंतर उत्तर प्रदेश आणि हिमाचल प्रदेशच्या सरकारनेही तेच करण्याचं बोललं. कांचीपीठाचे शंकराचार्य श्री जयेंद्र सरस्वती यांनीही सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघाच्या क्रियाकलापांमध्ये भाग घेण्यावर बंदी घालण्याचा राज्य सरकारांचा निर्णय हा मागे घेण्याचं समर्थन केलं. एकोणीसशे सहासष्टमध्ये श्री रंगनाथाचार अग्निहोत्री यांच्या याचिकेवर निर्णय देताना म्हैसूर उच्च न्यायालयाने म्हटलं की प्रथमदर्शी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक गैरराजकीय आणि सांस्कृतिक संघटना आहे, जी गैर हिंदूंबद्दल द्वेष किंवा वैरभावनेपासून मुक्त आहे. या क्रमाने न्यायालयाने पुढे म्हटलं की संघाने भारतातील लोकशाही व्यवस्था ही स्वीकारली आहे, त्यामुळे याचिकाकर्त्याला सेवेतून काढून टाकण्याचा राज्य सरकारचा निर्णय हा चुकीचा आहे. यासोबतच या कर्मचाऱ्याला सेवेत सामावून घेण्याचा निर्णय हा न्यायालयाने दिला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना संघाच्या क्रियाकलापांमध्ये भाग घेण्यास बंदी घालण्याचा प्रस्ताव हा ब्रिटिश वसाहती काळापासूनचा आहे. असा निर्णय घेऊन Congress ने इंग्रजांची धोरणंही चालवल्याचंच दिसतंय. पंतप्रधान NarendraModi यांच्या सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे विरोधकांना पुन्हा पोटशूळ उठलं असून त्यात स्वाभाविकच Congress चा समावेश आहे. पण सर्वात जास्त जळफळाट हा कट्टरपंथीय AIMIM पक्षाचे प्रमुख AsaduddinOwaisi यांचा झाल्याचं दिसतंय. संघाशी निष्ठावान असलेले कर्मचारी हे देशाशी कसे निष्ठावान असू शकतील असा एक आचरट युक्तिवाद ओवैसींनी मांडलाय. संघाशी निष्ठा असलेली व्यक्ती देशाशी का निष्ठावान असू शकत नाही याचे कसलेही स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं नाही, परंतु संघावर कशाही पद्धतीनं टीका करण्याची एकमात्र संधी ते सोडत नाहीत.
संघ कार्यकर्ते हे देशावर आलेल्या आपत्तीच्या काळात मदत कार्यासाठी सर्वात प्रथम पुढे सरसावतात याची असंख्य उदाहरणं आहेत. संघाच्या विविध संघटनांतर्फे समाजातील सर्वात गरीब आणि मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित राहिलेल्या समाजाला या सुविधा पुरवण्यासाठी अनेक उपक्रम हे राबवले जातात. संघात स्वयंसेवकांवर होणारे संस्कार हे देशभक्तीचेच असतात, पण आपल्या धर्माशिवाय अन्य जग हे काफीर मानणाऱ्या मनोवृत्तीला ही राष्ट्रभक्तीची भावना समजणे हे अवघडच ठरतं. वंदे मातरम म्हणण्यास ज्यांची जीभ जडावते त्यांना संघ सदस्यत्वावर कसलेही विधान करण्याचा अधिकार नाही. ज्या रझाकारांनी केवळ धार्मिक कट्टरतेतून आपल्याच प्रजेतील हजारो हिंदूंवर अनन्वित अत्याचार केले त्यांच्याच वारसांनी संघाबद्दल काही म्हणणे हा शुद्ध अन्याय आहे. संघाचे सदस्यत्व हा भारतातील कथित सेक्युलर आणि समाजवादी विचारांच्या नेत्यांमध्ये नेहमीच विरोधाचा विषय राहिला आहे. हा विरोध इतका होता की त्यामुळेच एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये देशात प्रथमच केंद्रात सत्तेवर आलेल्या विरोधी पक्षांचं सरकार हे मुदतीपूर्वीच कोसळलं. वास्तविक संघ ही कधीच राजकीय संघटना नव्हती. जे संघाचा विरोध करतात त्यांनाही ही गोष्ट चांगलीच ठाऊक आहे. Congress चा विरोध हा नेहमीच हिंदुत्ववादी आणि त्यापेक्षाही राष्ट्रवादी विचारांना होता. चीनशी युद्ध हरल्यावर प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये गर्दी दाखवण्यासाठी शेकडो संघ स्वयंसेवकांना यात सहभागी करून हे घेतलं होतं. म्हणजे त्यांना सोयीचं होतं तेव्हा त्यांचा संघाला विरोध नव्हता. मोदी सरकारने ही बंदी उठवण्याचा घेतलेला निर्णय हा योग्यच आहे. त्या चुकीची दुरुस्ती सरकारने केली आहे. संघविचारांशी जी व्यक्ती सहमत असेल तिला संघाचं सदस्यत्व घेण्याची गरज आहेच असे नाही. संघाच्या कार्यक्रमात आणि उद्दिष्टांमध्ये ती तनाने नसली तरी मनाने आणि धनाने सहभागी होऊ शकत होती. असे लक्षावधी संघप्रेमी आज समाजात हे आहेत. किंबहुना संघाशी बांधिलकी असलेल्या अशा कर्मचाऱ्यांमुळेच नोकरशाहीमध्ये थोडीफार प्रामाणिकता ही शिल्लक आहे आणि त्यांच्यामुळेच सरकारी योजनांचे लाभ हे समाजातील गरजूंना मिळत आहेत. दिवंगत माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी हेही नागपूरमध्ये संघाच्या एका कार्यक्रमात सहभागी झाले तेव्हा स्वयंसेवकांची शिस्त आणि त्यांची राष्ट्रीय निष्ठा पाहून भारावून गेले होते. संघावर टीका करण्यास ही अक्कल लागत नाही, पण संघाचे कार्य समजून घेण्यासाठी मनाचा मोकळेपणा आणि उदारता लागते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो आपल्या परिचितांपर्यंत नक्की पोहोचवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.